हाय मित्रांनो, मी आलोय घरनं. कोंबड्या खाली टॉक टॉक करते ते काय माहित, साप आहे काय काय माहित, मग असं काय माहित. पळा तिकडे घरी खड. हड. कशाला आल्यात काय माहिती इकडे. हड. कोंबड्या मारणा माती उगा इकडे फिरच्यात. हट. अशा प्रकारे मित्रांनो मी चाललोय टाकी मोटर चालू कराय. वहिनी झाला नाही सांडग? कवा आणलं शेवाय करून? केले होय. मग आता आता हाता शेवायाचा भात मग. बर बर. मित्रांनो अशा प्रकारे अनुभव गेलाय गावात आणि मी चाललोय रानात मोटर चालू कराय. आणि माशा त्याच्यात ताप, माशा कान घुसायला लागल्या पार. माशांना तेवढा धंदा आहे काय बाकीचं नाही. मित्रांनो आज काय करायचं माहिती का, आज खांदायच्या दर कांद्याला ते उभा करायच्यात लाकडं आणि काय नाही मग दुसरं बाकीचं काय नाही, तेवढंच नियोजन आहे आज. बांधून घ्यायचंय ती. आबा निघते बघा मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. हो ना, पावसाने लय लवकर हजेरी लावली. हो इकडून आबा निघायला लागले दिसत का बारकं बारकं ढग. अण्णांनी तेव्हा तिकडे दिले बसकट पिटून धरून निघतोय का तिकडं. असं झालंय काटा नियोजन. ओके. अण्णा खता खा तीस खटा हटल्यात काय काय माहिती बहुत. मित्रांनो हे रानात उडीद उगावलाय कुठं कुठं दिसतोय कोमारले आणि दिसतोय पण हाय उगावलाय उगावलाय. हो अशा प्रकारे चाललंय मित्रांनो. मी काय करता घरी तरी म्हणलं तर टाकी तरी बरोबर लाईट गेली म्हणजे राडा होतो, कामाचा इस्कुळा होतो, टिस्कुळा होतो. खरे आहे का नाही सांगा बरं तुम्ही. का झाले वातावरण सकाळ सकाळ. मी आलो तिकडून चलत पार लांबनं आणि ओके मध्ये झालंय फत्ते फत्ते नियोजन. मोठी चालू करने का मागता है. चलो, विशेष गोष्टी म्हणजे काय आहे आज? विशेष गोष्टी म्हणजे असं ऊन पडलंय झापूक झुपूक मध्ये टुंग टुंग. ये देखो हमारा बोर्ड और है, है हम किसी से नहीं है काम. अ, प्रभू. मित्रांनो, भरपूर पाणी आलंय, तीच बघत होतो ध्यान देऊन जरा. आलंय पाणी तसं बऱ्याच प्रमाणात आहे. चलो, हम करते हैं चालो. चलो, किया चालू हमने. टाकी पे मोटर चालू कर दिया. उधर से चला मैं इधर चला. चला मित्रांनो, मित्रांनो, पार हं. अशा बाजूतली पार आणायची होती, पण अं, परत वहिनी म्हणलं हिथं आणली. मग मी हिथं आलो मित्रांनो बघायला. मागाशी काढला व्हिडिओ थोडा, म्हणलं आता काढावं, घरी आलोय. पार नेऊन ठेवतो तिकडे. दर घ्यायचे तर दर बी एक एक घ्यायचा नाही, बारा दर घ्यायच्यात, बारा जागेवर ठोकायच्यात नीट. काय करता मित्रांनो? पार हो का? चला, असं जातो मी घरात मागणार. असं नियोजन चाललंय मित्रांनो. ये देखो पार खाचाक खाचाक कसं येऊ. काहीतरी मित्रांनो करावं लागते दादा पाणी. औ, चाललंय काहीतरी नियोजन.
ओके मध्ये okay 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 okay. तो तो इथं जरा आबा आलेला लागतो का आम्हाला चापूक झुपूक मध्ये. तो भंगारवाला आलता इकडे चाललंय तो दिसलं भंगारवाली. भंगार सुद्धा पैसा बरं मित्रांनो, बात करते काय. रिटर्न पैसा आहे भंगारात रिटर्न. लाज बाळगली की विषय संपला मग कार्यक्रमवर. काय म्हणायचं तुम्हाला? ताई घासती भांडी मम्मी, आम्ही मम्मीला ताई म्हणतो मित्रांनो. सवय लागली बारीकपणीपासून, काय करा, सवयीला औषध नाही असा विषय ना. उघडू बाई. बरे बरे मित्रांनो, ताईन लावली काम शेंगा पसरायच्या आणि कांद्यावर तळवट काढायचा. काढतो तळवट आणि काय तुम्हाला धावणार मी तळवट काढताना. हो हो या झाकली डिंगडिंग मध्ये पाणी जाऊ नाही म्हणून मित्रांनो लय हाला लाकडं मांडल्या. लाव काय का. मित्रांनो बघत राहा, माझ चालू आहे काम. हो का कसं आहे दगड तर खाली गेला बाबा, काढला असाच खाली. काय करता मित्र. हो हो कमी पडलो असतो आता. देखो कांद्याची अशी परिस्थिती मित्रांनो की बाजारच नाही, त्याच्यामुळे ठेवायचेच नाही तर काही कोण टाकलं असतं. काय करता, सरकारने केलंय पटांगण शेतकऱ्याचं आणि काय सगळीकडूनच खरंय का नाही? हम्म चला मित्रांनो, <clears throat> मी घालतोय शेंगा वाढाय. हो का, पायाने पसरवण्याचं काम चालू आहे. कसं आहे कसं आहे सुट्टी नॉट.
नुसतं काम. शेंगा, ही शेंगाला हातरावं लागते पाताळ, तेव्हा ही वाळत्यात. हो, काय करता मित्रांनो, नाही वाळाय घातले बेकारी होती ह्याची. हं. हो, सही नियोजन असे झालंय नियोजन रानाचं वातावरण मित्रांनो. कसं आहे का तोड? तोड आहे अशा वातावरणाला. कसं झालाय नारळ दार एक नंबर मध्ये सुट्टी नॉट. असं झालं मित्र हो, ही असं नियोजन आहे. आणि मला सगळं काम तेव्हा तिकडे कांद्यात चवट काढून आले. दिसला. आता शेंगाच काम लागले. पारम पारम पाम. रा रा रे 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 रे. रा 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 रा. व्यस्त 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 कामात आज व्यस्त आहे खूपच मी. चला बाय बाय, व्हिडिओ एंड करतो. खूप असं डगार बारकी बारकी. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.